महाराष्ट्रामध्ये एकमेव पोल्युशन फ्री हिल स्टेशन म्हणजे माथेरान. पावसात आणि या हिवाळ्यामध्ये माथेरान म्हटलं तर आपल्यासमोर येते ही टॉय ट्रेन, जंगल ट्रॅक आणि चारूबाजू पसरलेली ही सह्याद्री आणि हे जंगलामध्ये असलेले हे 36 पॉईंट, हे सर्व आपण या माथेरानच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण पण या विंटर या पावसात मित्रांबरोबर या फॅमिलीसोबत माथेरानला जायचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हे ठिकाण मुंबईपासून 85 किलोमीटर आणि पुण्यापासून 116 किलोमीटर इतकं असून सर्व आधी तुम्हाला जवळच्या स्टेशनवरून खपोलीची ट्रेन पकडून Neral स्टेशनला उतरावं लागेल. Neral स्टेशनच्या बाजूलाच माथेरानला जाण्यासाठी सकाळची 8:50ची टॉय ट्रेन असते, जी ट्रेन पूर्ण सह्याद्रीच्या डोंगररांगा फिरून माथेरानला पोहोचवते. जर ही टॉय ट्रेन मिस झाली तर स्टेशन बाहेर असलेली शेअरिंग टॅक्सी 100 रुपये माथेरान एंट्री गेटपर्यंत मिळून जाईल. आमच्याकडे पर्सनल बाईक असल्यामुळे आम्ही निघालो बाईकने. इथून जाताना नागमोडी रस्ते, वॉटरफॉल आणि बर्फ पसरलेली सह्याद्री हे व्ह्यू अनुभवत आपण येऊन पोहोचतो या माथेरानच्या एंट्री गेटपाशी. इथे 50 रुपयाचे तिकीट काढून 5 मिनिटांनी आपण येऊन पोहोचतो अमन लॉज या ठिकाणी. इथून तुम्ही मजा मस्ती करत चालतही जाऊ शकतात किंवा टॉय ट्रेनने व्ह्यू बघतही जाऊ शकता. टॉय ट्रेनचं तिकीट आहे 50 रुपये. आम्ही चॉईस करतो टॉय ट्रेनने जायचं. जाताना हे जंगल, पूर्णपणे टॉय ट्रेनने वरून दिसणारा सह्याद्रीची डोंगररांगा आणि ह्या टॉय ट्रेनमध्ये असलेली एन्जॉयमेंट, हे सर्व अनुभवत आपण येऊन पोहोचतो माथेरानच्या हिल स्टेशनजवळ, जिथून पुढे आल्यावर सर्वात आधी आम्ही रूम बघितली, जी होती पर डे 1200 रुपये. इथे आम्ही बॅग ठेवून फ्रेश होऊन आम्ही निघालो माथेरानचे 36 पॉईंट पाहायला. पुढे गेल्यावर आम्ही या बोर्डवरचे 4 पॉईंट पाहायला निघालो. जातानाही संध्याकाळ, घनदाट जंगल आणि यामधून गेलेली वाट पाहून आपण येऊन पोहोचतो सॉर्लेट लेक जवळ. हे ठिकाण खूप सुंदर आहे. इथे आल्यावर इथून आपल्याला खूप सुंदर सनसेट ड्रोनच्या मदतीने पाहायला मिळतो. इथे थोडं थांबून पुढे आपण जाऊन पोहोचतो इको पॉईंट जवळ, जिथे आपल्याला प्रबळगड, कलावंती दुर्ग आणि चंदेरी किल्ला असले किल्ले आपल्याला या पॉईंटवरून पाहायला मिळतो. आणि ही सह्याद्री अनुभव करत आम्ही जाऊन पोहोचतो शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या संग्रहालयाकडे, जिथे आपल्याला जिवंत इतिहास पाहायला मिळतो.
एका खणकर बेटावर वसलेला हा जबरदस्त जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी महाराजांनी अनेकदा प्रयत्न केले, पण यश आले नव्हते.
अशीच जागा, असाच अनुभव पूर्णपणे व्लॉगमध्ये पाहायचा असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.